नमस्कार मंडळी, pitrupaksh त महालक्ष्मी योग आणि गजकेशरी योग जुळून आलाय. यामुळे 9 राशींना हा काळ वरदानाचा ठरू शकणार आहे. या काळात सर्वोत्तम संधी मिळणार आहेत आणि लाभच लाभ होणार आहे असं सांगितलं जाते. याही व्यतिरिक्त pitrupaksh त जुळून आलेल्या महालक्ष्मी योगाचा आणि गजकेशरी योगाचा कोणत्या राशींवर कसा प्रभाव असेल चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चातुर्मासातील pitrupaksh सुरू आहे. यंदाचा pitrupaksh कालसर्पयोगात असल्याचं म्हटलं जाते. त्याचबरोबर पितृपक्षाच्या सुरुवातीला चंद्रग्रहण झाल्यानंतर आता सर्व पितृ अमावस्या म्हणजेच पितृपक्षाच्या सांगतेला सूर्यग्रहण असणार आहे. त्याचबरोबर चंद्रासह अन्य ग्रहांच्या गोचरामुळे विविध प्रकारचे योग जुळून येत आहेत असं सांगितलं जाते. या कालावधीतच वृषभ राशीत चंद्र आणि गुरुची युती होऊन गजकेशरी योग जुळून येतोय. त्यानंतर मिथुन राशीत मंगळ आणि चंद्राची युतीनं महालक्ष्मी योग जुळून येत आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सूर्य आणि चंद्राची युती कन्या राशीत होणार आहे. कन्या राशीत केतू ग्रहासोबत सूर्य चंद्राचा त्रिग्रही योग जुळून येणार आहे. या तिन्ही ग्रहांचा मीन राशीत असलेल्या राहू ग्रहाशी समसप्तक योग जुळून येत असल्याचं सांगितलं जाते. यासह बुध ग्रह कन्या राशीत गोचर करणार आहे. यावेळी सूर्यासोबत बुधादित्य राजयोग जुळून येत आहे. बुध कन्या राशीत आल्यामुळे भद्रा राजयोग तयार होत आहे. या एकंदर ग्रहस्थितीमुळे काही राशींना अचानक लाभ, करिअर, व्यवसायात फायदा, नफा होऊ शकतो असं म्हणतात. नोकरीत पद, पैसा वाढू शकतो असंही सांगितलं जाते. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीसाठी हा काळ फायदेशीर सिद्ध होऊ शकतो. अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतात. करिअरच्या क्षेत्रातही बरेच फायदे मिळू शकतात. प्रयत्नामुळे उच्च प्रगती होऊ शकते. व्यवसायात भरपूर फायदा होणार आहे. शिवाय आर्थिक स्थिती चांगली राहील. अचानक धनलाभ होऊ शकतो. जोडीदाराबरोबर चांगला वेळ जाईल. त्याचबरोबर सहलीला जाण्याचे नियोजन मेष राशीच्या व्यक्ती या काळात करू शकतात. त्यानंतरची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीसाठी येणारा काळ भाग्याचाच ठरू शकतो. नशिबाची साथ या काळामध्ये वृषभ राशीच्या लोकांना मिळणार आहे.
करिअर किंवा व्यवसायाशी संबंधित यश मिळू शकतं. देवावरील विश्वास अधिक दृढ होईल. घरात धार्मिक शुभ कार्य होईल. तसेच वृषभ राशीच्या लोकांचं मन धार्मिक कार्यात सर्वाधिक केंद्रित राहील. आर्थिक स्थिती चांगली राहील. बँक बॅलन्स वाढेल. परदेशात करिअर करण्याचा विचार जर वृषभ राशीच्या व्यक्ती करत असाल तर त्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते. आता वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीसाठी शुभ प्रभावामुळे धनवाढ होऊ शकते. व्यवसाय करणाऱ्यांना लाभ होऊ शकतो. तसेच लाभाच्या अनेक संधी देखील मिळू शकतात. कमाईची उत्तम संधी मिळेल, उत्पन्न वाढेल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात अभूतपूर्व यश मिळू शकेल. कुटुंबात आणि समाजात मान सन्मानही वाढेल असंही सांगितलं जाते. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी शुभ प्रभावामुळे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात उत्तम यश मिळणार आहे. आर्थिक प्रगती होईल, नातेसंबंध सुधारतील, कुटुंबात भावंडांचं प्रेमही वाढेल, धार्मिक कार्यात रुची देखील वाढेल. शिवाय तूळ राशीच्या व्यक्ती कुटुंबात आनंदी राहतील. पैसे कमवण्याच्या अनेक नवीन संधी तूळ राशीच्या व्यक्तींना या काळामध्ये मिळू शकतात. व्यावसायिक लोकांच्या आर्थिक स्थितीत कमालीची सुधारणा होऊ शकते. परदेशात जाण्याचे स्वप्न पाहू इच्छिणाऱ्यांना तूळ राशींच्या व्यक्तींचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं असं देखील सांगितलं जाते. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मेहनतीचं फळ मिळू शकेल. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित चांगली संधी मिळाल्यास मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर एखादी योजना किंवा संस्थेबाबत काम करण्याची संधी देखील वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मिळू शकते. नोकरदारांना नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत देखील निर्माण होईल. तसेच व्यवसायाच्या संदर्भात कोणतेही पाऊल वृश्चिक राशीच्या व्यक्ती उचलणार असाल तर तेही फायदेशीर ठरू शकेल. काही प्रभावशाली व्यक्तींच्या मदतीने जीवनात पैशासंबंधी कोणतीही मोठी समस्या सोडविण्यात मदत मिळेल. एखादा वाद चर्चेतून सोडवू शकाल. नंतर आहे धनुरास. धनुराशीसाठी हा काळ अत्यंत लाभदायक सिद्ध होऊ शकतो. जीवनात अनपेक्षित प्रगती दिसून येऊ शकते. जुने मित्र भेटू शकतात. आर्थिक संकट दूर होण्याची शक्यता देखील या काळामध्ये आहे. त्याचबरोबर पैशाशी संबंधित समस्यातून सुटका या काळामध्ये धनुराशींच्या व्यक्तींना मिळणार आहे. तसेच काही चांगल्या बातम्याही मिळू शकतात. व्यवसायात आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. कोणतीही मोठी इच्छा पूर्ण होऊ शकेल. नोकरीत प्रगतीबरोबरच व्यवसायात प्रगती होऊ शकेल असं देखील सांगितलं जाते. आता वळूयात मकर राशीकडे. मकर राशीच्या लोकांना शुभ प्रभावामुळे नोकरीच्या चांगल्या संधी देखील मिळू शकतात.
कामाच्या ठिकाणी प्रगती होईल. नवीन वाहन खरेदी करू इच्छिणाऱ्यांना यश मिळू शकतं. कौटुंबिक जीवनात संबंध मधुर होतील. धार्मिक कार्यात रुची राहील. तसेच कुटुंबासोबत सहलीला जाऊ शकता. त्याचबरोबर नोकरदारांना त्यांच्या कामात यश मिळू शकतं. सामाजिक कार्यातही मान सन्मान मिळण्याची संधी या काळामध्ये मिळू शकते असं देखील सांगितलं जाते. त्यानंतर आहे कुंभ रास. कुंभ राशीसाठी सुद्धा हा काळ शुभ आणि फलदायी ठरू शकतो. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षामध्ये यश मिळताना दिसेल. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहू शकेल. मित्रांकडून आर्थिक लाभ देखील होऊ शकतो. करिअरमध्ये मोठी प्रगती होऊ शकेल. कुटुंबातील सदस्यांना आर्थिक लाभ या काळामध्ये मिळू शकतो. शिवाय कुंभ राशीच्या नोकरदारांचे पगार या काळामध्ये वाढू शकतात आणि व्यवसायातही लाभ होईल असं देखील सांगितलं जाते. त्यानंतर आहे मीन रास. मीन राशीसाठी हा काळ शुभ ठरू शकतो. नशिबाने साथ दिली तर नियोजित कामे वेळेवर पूर्ण होऊ शकतात. नोकरदारांना अपेक्षित पदोन्नती मिळू शकते. तसेच नोकरी बदलण्याचे विचार जर मीन राशीच्या व्यक्ती करत असाल तर चांगल्या संधी उपलब्ध होतील. परंतु हितचिंतकांचा सल्ला यावेळी आवर्जून घ्यावा. चैनेशी संबंधित गोष्टींवर पैसा खर्च होईल. इच्छित किंवा बहुप्रतीक्षित वस्तू घरात आल्यावर आनंदाचं वातावरण राहील. त्यानंतर भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ शुभ ठरू शकतो. व्यवसायात लाभ आणि प्रगतीची शक्यताही आहे असं देखील सांगितलं जाते. तर मित्रांनो, pitrupakshात जुळून आलेल्या महालक्ष्मी आणि गजकेसरी योगामुळे 9 राशींना हा काळ वरदानाचा ठरू शकणार आहे. चातुर्मासातील pitrupaksh सुरू आहे. यंदाचा pitrupaksh काळसर्प योगात असल्याचं म्हटलं जाते. त्याचबरोबर पितृपक्षाच्या सुरुवातीला चंद्रग्रहण झाल्यानंतर आता सर्व पितृ अमावस्या म्हणजेच पितृपक्षाच्या सांगतेला सूर्यग्रहण असणार आहे. एकंदरच या ग्रहस्थितीमुळे काही राशींना अचानक धनलाभ, करिअर, व्यवसायात फायदा, नफा होऊ शकतो. शिवाय नोकरीत पद, पैसाही वाढू शकतो असं देखील सांगितलं जाते. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असंही सांगितलं जाते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.